मित्रांनो, बच्चू कडूंचा प्रहार करू शकतो शिंदे फडणवीसांचा राजकीय गेम. पाहूया यावर Amravati City News चॅनलची एक खास रिपोर्ट. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स वर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून राज्यातील तसेच देशभरातील जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी आपल्याला सर्वात अगोदर Amravati City News चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, बच्चू कडू यांना महायुती सरकार स्थापन करताना अनेक आश्वासने दिली गेली, पण त्या आश्वासनांची पूर्तता करण्यात मात्र शिंदे फडणवीस हे शतप्रतिशत यशस्वी झाले नाहीत. त्यामुळे संतापलेले बच्चू कडू हे प्रहारच्या माध्यमातून राज्यात शिंदे फडणवीस यांचा राजकीय गेम करू शकतात. त्यासाठी त्यांच्या पाठीमागे प्रहार संघटनेचे मोठे नेटवर्क आहे. इतकेच नाही तर बच्चू कडू यांचा आक्रमक स्वभाव आणि दिव्यांगांप्रती असलेली आपुलकी आणि जिव्हाळा हा त्यांच्यासाठी जमेच्या बाजू ठरतात. मित्रांनो, इतकेच नाही तर शेतकरी, बेरोजगार, दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी बच्चू कडू यांची आक्रमक भूमिकाही पाहायला मिळते. अपना भिडू बच्चू कडू अशी प्रतिमा जपणारा बच्चू कडू हे आहेत. मित्रांनो, ग्रामीण भागात प्रहारचे शेकडो कार्यकर्तेही बच्चू कडू यांच्यासाठी मोठी राजकीय संपत्ती आहे. अशा परिस्थितीत सत्ता पक्षाच्या सापत्न वागणुकीने कंटाळलेले बच्चू कडू लोकसभेत स्वतःची ताकद दाखवण्याच्या तयारीत आहेत, जे वेळ प्रसंगी राज्यातील काही लोकसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभे करू शकतात, अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, जिंकण्याची ताकद नसली तरी विजयी उमेदवाराचे गणित बिघडवण्याची शक्ती प्रहारच्या उमेदवारांमध्ये नक्कीच आहे. त्यामुळे राज्यात महायुतीला धक्का बसण्याची चिन्हे आहेत. अमरावती येथे बच्चू कडू यांच्या प्रहारसाठी दिनेश बुब हे उमेदवार असू शकतात, पण दिनेश बुब यांनी अद्याप शिवसेनेला जय महाराष्ट्र केले नाही, त्यांनी प्रहार जॉईन केले नाही, पण त्यांच्या नावाची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शिवसैनिक असलेले दिनेश बुब हे मतदारसंघातील विजयी उमेदवाराचे गणित बिघडवतील इतकी मते निश्चित घेऊ शकतात, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे अमरावती मतदारसंघात बच्चू कडू यांचा वाढता प्रभाव पाहता महायुतीला बच्चू कडू यांना टाळता येणार नाही. मित्रांनो, अमरावतीत विदर्भात बच्चू कडू यांची मैत्री महायुतीच्या नेत्यांनी वारंवार टाळली आहे. बच्चू कडू यांचा जनाधार मोठा आहे, पण त्यांचे मुद्दे गृहीत धरले जात नाही. शेतकरी, तरुण, बेरोजगार यांच्यासाठी बच्चू कडू यांच्या न्याय मागण्यांकडे राज्य सरकारला अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दुर्लक्ष करता येणार नाही. अन्यथा लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू यांचा प्रहार राज्यात महायुतीचे तीन तेरा वाजवल्याशिवाय राहणार नाही. तर दुसरीकडे महायुतीजवळ युवा स्वाभिमानच्या माध्यमातून अमरावती मतदारसंघात स्थानिक मैत्री नसलेला नेता आहे.
युवा स्वाभिमानच्या नेत्यांशी थेट देशात आणि राज्यात केवळ वरिष्ठ नेत्यांसोबतच मैत्री आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटप चर्चेत बच्चू कडू यांना सन्मानाची वागणूक दिली नाही. या विषयावरून बच्चू कडू चांगलेच संतापलेले आहे. इतक्यावर ते थांबले नाही तर त्यांनी प्रहारच्या राज्यभरातील कार्यकर्त्यांना एकत्र बोलवीत महायुतीला घरचा अहेर देण्याचा निर्धार केला आहे. मित्रांनो, प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून राज्यात विविध लोकसभा मतदारसंघात बच्चू कडू उमेदवारांची चाचपणी करत आहेत. या माध्यमातून लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू नवी डोकेदुखी महायुतीच्या नेत्यांसमोर ठरू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वोच्च नेते शरद पवार यांनी Amravati भेटीत बच्चू कडू यांच्या घरी सदिच्छा भेट दिली होती. या भेटीला राजकीय किराणा होती, पण बच्चू कडू यांनी राज्यातील ज्येष्ठ राजकीय नेते पवार यांच्यासोबतचा संवाद निर्माण केला आहे. त्यातून त्यांनी मैत्रीचा हात पुढे केल्यास महायुतीसाठी अडचण नक्कीच ठरू शकते. महायुतीत सन्मान मिळत नाही ही बच्चू कडू यांची ओरड कोणामुळे आहे असा प्रश्न सर्वत्र विचारला जात आहे. महायुतीत दोन आमदार असल्याने सन्मानाचा अभाव, लोकसभा जागा वाटपात प्रहारला टाळणे, प्रचारात बच्चू कडू यांना स्थान न देणे, विदर्भातील मतदारसंघात उमेदवारी निश्चित करताना बच्चू कडू यांना विश्वासात न घेणे अशी अनेक कारणे बच्चू कडू यांना डावलल्याची देता येतील. त्यामुळे प्रहार जनशक्तीचा दणका देण्याच्या तयारीत बच्चू कडू असल्याचे चित्र आहे. याचा थेट फटका राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच शिवसेना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांना बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, विधानसभेत प्रहार जनशक्तीचे दोन आमदार आहेत, ते वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. प्रहारचा राजकीय विस्तार हे त्यांची भूमिका असल्याने स्वतःची रेष मोठी करणे हे त्यांचे ध्येय आहे. इतरांनी बच्चू कडू यांची रेष छोटी केलेली कडू यांना आवडत नाही. अशा परिस्थितीत बच्चू कडू यांचा योग्य सन्मान झाला नाही तर ते महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचा राजकीय गेम नक्कीच करू शकतात. यासाठी बच्चू कडू यांचा आक्रमक स्वभाव, तरुणांचे नेटवर्क, प्रहार जनशक्ती संघटना त्यांच्या मदतीला धाव. मित्रांनो, बच्चू कडूंचा प्रहार करू शकतो शिंदे फडणवीसांचा राजकीय गेम. पाहूया यावर Amravati City News चॅनलची एक खास रिपोर्ट. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर फेसबुक, इंस्टाग्राम आणि एक्स वर फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून राज्यातील तसेच देशभरातील जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी आपल्याला सर्वात अगोदर Amravati City News चॅनलवर पाहायला मिळेल. मित्रांनो, बच्चू कडू यांना महायुती सरकार स्थापन करताना अनेक आश्वासने दिली गेली, पण त्या आश्वासनांची पूर्तता करण्यात मात्र शिंदे फडणवीस हे शतप्रतिशत यशस्वी झाले नाहीत.
त्यामुळे संतापलेले बच्चू कडू हे प्रहारच्या माध्यमातून राज्यात शिंदे फडणवीस यांचा राजकीय गेम करू शकतात. त्यासाठी त्यांच्या पाठीमागे प्रहार संघटनेचे मोठे नेटवर्क आहे. इतकेच नाही तर बच्चू कडू यांचा आक्रमक स्वभाव आणि दिव्यांगांप्रती असलेली आपुलकी आणि जिव्हाळा हा त्यांच्यासाठी जमेच्या बाजू ठरतात. मित्रांनो, इतकेच नाही तर शेतकरी, बेरोजगार, दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्यासाठी बच्चू कडू यांची आक्रमक भूमिकाही पाहायला मिळते. अपना भिडू बच्चू कडू अशी प्रतिमा जपणारा बच्चू कडू हे आहेत. मित्रांनो, ग्रामीण भागात प्रहारचे शेकडो कार्यकर्तेही बच्चू कडू यांच्यासाठी मोठी राजकीय संपत्ती आहे. अशा परिस्थितीत सत्ता पक्षाच्या सापत्न वागणुकीने कंटाळलेले बच्चू कडू लोकसभेत स्वतःची ताकद दाखवण्याच्या तयारीत आहेत, जे वेळ प्रसंगी राज्यातील काही लोकसभा मतदारसंघात आपले उमेदवार उभे करू शकतात, अशी शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, जिंकण्याची ताकद नसली तरी विजयी उमेदवाराचे गणित बिघडवण्याची शक्ती प्रहारच्या उमेदवारांमध्ये नक्कीच आहे. त्यामुळे राज्यात महायुतीला धक्का बसण्याची चिन्हे आहेत. Amravati येथे बच्चू कडू यांच्या प्रहारसाठी दिनेश बुब हे उमेदवार असू शकतात, पण दिनेश बुब यांनी अद्याप शिवसेनेला जय महाराष्ट्र केले नाही, त्यांनी प्रहार जॉईन केले नाही, पण त्यांच्या नावाची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शिवसैनिक असलेले दिनेश बुब हे मतदारसंघातील विजयी उमेदवाराचे गणित बिघडवतील इतकी मते निश्चित घेऊ शकतात, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगली आहे. त्यामुळे Amravati मतदारसंघात बच्चू कडू यांचा वाढता प्रभाव पाहता महायुतीला बच्चू कडू यांना टाळता येणार नाही. मित्रांनो, Amravati त विदर्भात बच्चू कडू यांची मैत्री महायुतीच्या नेत्यांनी वारंवार टाळली आहे. बच्चू कडू यांचा जनाधार मोठा आहे, पण त्यांचे मुद्दे गृहीत धरले जात नाही. शेतकरी, तरुण, बेरोजगार यांच्यासाठी बच्चू कडू यांच्या न्याय मागण्यांकडे राज्य सरकारला अर्थात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दुर्लक्ष करता येणार नाही. अन्यथा लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू यांचा प्रहार राज्यात महायुतीचे तीन तेरा वाजवल्याशिवाय राहणार नाही. तर दुसरीकडे महायुतीजवळ युवा स्वाभिमानच्या माध्यमातून Amravati मतदारसंघात स्थानिक मैत्री नसलेला नेता आहे. युवा स्वाभिमानच्या नेत्यांशी थेट देशात आणि राज्यात केवळ वरिष्ठ नेत्यांसोबतच मैत्री आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटप चर्चेत बच्चू कडू यांना सन्मानाची वागणूक दिली नाही. या विषयावरून बच्चू कडू चांगलेच संतापलेले आहे. इतक्यावर ते थांबले नाही तर त्यांनी प्रहारच्या राज्यभरातील कार्यकर्त्यांना एकत्र बोलवीत महायुतीला घरचा अहेर देण्याचा निर्धार केला आहे.
मित्रांनो, प्रहार जनशक्तीच्या माध्यमातून राज्यात विविध लोकसभा मतदारसंघात बच्चू कडू उमेदवारांची चाचपणी करत आहेत. या माध्यमातून लोकसभा निवडणुकीत बच्चू कडू नवी डोकेदुखी महायुतीच्या नेत्यांसमोर ठरू शकतात. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वोच्च नेते शरद पवार यांनी Amravati भेटीत बच्चू कडू यांच्या घरी सदिच्छा भेट दिली होती. या भेटीला राजकीय किराणा होती, पण बच्चू कडू यांनी राज्यातील ज्येष्ठ राजकीय नेते पवार यांच्यासोबतचा संवाद निर्माण केला आहे. त्यातून त्यांनी मैत्रीचा हात पुढे केल्यास महायुतीसाठी अडचण नक्कीच ठरू शकते. महायुतीत सन्मान मिळत नाही ही बच्चू कडू यांची ओरड कोणामुळे आहे असा प्रश्न सर्वत्र विचारला जात आहे. महायुतीत दोन आमदार असल्याने सन्मानाचा अभाव, लोकसभा जागा वाटपात प्रहारला टाळणे, प्रचारात बच्चू कडू यांना स्थान न देणे, विदर्भातील मतदारसंघात उमेदवारी निश्चित करताना बच्चू कडू यांना विश्वासात न घेणे अशी अनेक कारणे बच्चू कडू यांना डावलल्याची देता येतील. त्यामुळे प्रहार जनशक्तीचा दणका देण्याच्या तयारीत बच्चू कडू असल्याचे चित्र आहे. याचा थेट फटका राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच शिवसेना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांना बसण्याची भीती व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, विधानसभेत प्रहार जनशक्तीचे दोन आमदार आहेत, ते वाढवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. प्रहारचा राजकीय विस्तार हे त्यांची भूमिका असल्याने स्वतःची रेष मोठी करणे हे त्यांचे ध्येय आहे. इतरांनी बच्चू कडू यांची रेष छोटी केलेली कडू यांना आवडत नाही. अशा परिस्थितीत बच्चू कडू यांचा योग्य सन्मान झाला नाही तर ते महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांचा राजकीय गेम नक्कीच करू शकतात. यासाठी बच्चू कडू यांचा आक्रमक स्वभाव, तरुणांचे नेटवर्क.